गडचिरोली जिल्ह्यातल्या अहेरी मतदारसंघात वडील विरुद्ध मुलगी अशी निवडणूक होणार आहे. राजकारणात कुणीच कुणाचं नसतं असं म्हणतात तेच खरंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना त्यांच्याच मोठ्या मुलीने आव्हान दिल्यामुळे राजकीय वातावरण ढवळून निघालेलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर या वादाची ठिणगी पडल्याचं बोललं जात आहे. आत्राम लोकसभेसाठी उत्सुक होते, पण ऐनवेळी त्यांना उमेदवारी मिळाली नाही, म्हणून त्यांनी विधानसभेवर लक्ष केंद्रित केलं. पण त्यांची मोठी मुलगी bhagyshree atram, जावई ऋतुराज हलगेकर हे देखील विधानसभेसाठी इच्छुक असल्यामुळे घरातच सत्ता संघर्षाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आजपर्यंत धर्मराव बाबा आत्राम यांच्या नेतृत्वाखाली मोठी झालेली मुलगी आणि जावई आता त्यांनाच आव्हान देत आहेत. काय आहे हा संघर्ष, कशामुळे हा वाद पेटला, यावर आज आपण बोलूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्यामुळेच आम्ही काही महिन्यातच दहा हजारांचा टप्पा गाठणार आहोत. कृपया असाच लोभ असू द्या. कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. असाच आणखीन एक सत्ता संघर्ष आपल्याला येत्या विधानसभा निवडणुकीत बघायला मिळणार आहे. ते ऐकल्यावर तुम्ही म्हणाल, राजकारण नको रे बाबा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहू एकाच घरात वडील विरुद्ध मुलगी या राजकीय संघर्षाची कहाणी. राजघराण्यात लढत. काका राजे विश्वेश्वरराव आत्राम यांच्यापासून वेगळं होत धर्मराव बाबा आत्राम यांनी आपलं वेगळं राजकीय अस्तित्व निर्माण केलं. गेली पन्नास वर्ष ते राज्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. चुलत बंधू सत्यराव आत्राम आणि त्यानंतर पुतणे अमरीशराव आत्राम यांच्याशी त्यांची थेट लढत होत आहे. काही अपवाद सोडल्यास अहेरी विधानसभेत याचं राजघराण्याचं वर्चस्व कायम राहिलंय. मात्र यंदा पहिल्यांदाच राजघराण्यातील तिघे विधानसभेच्या आखाड्यात एकमेकांविरुद्ध उभे राहणार आहेत. त्यामुळे यावेळी अहेरी विधानसभेतील राजकीय घडामोडींवर अनेकांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. मुलगी भाग्यश्रीच्या राजकीय हालचाली वाढल्या आणि ती आपल्या विरोधात शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणार हे समजल्यावर धर्मराव बाबा आत्राम यांचा संताप झाला. bhagyshree atram आणि त्यांचे पती ऋतुराज हलगेकर यांनी आपल्या समर्थकांसह शरद पवार गटात प्रवेश केला. या राजकीय घडामोडींवर भाष्य करताना धर्मराव बाबा आत्राम म्हणाले, विरोधकांकडून माझ्या मुलीला हाताशी घेऊन पक्ष फोडण्याचं काम सुरू आहे, पण जी मुलगी बापाची नाही झाली ती तुमच्या पक्षाची कशी होणार? माझ्याकडे दुधारी तलवार आहे, माझ्या वाटेला गेलात तर म्यानामधून तलवार बाहेर काढणार. एक मुलगी गेली तरी एक मुलगी आणि एक मुलगा माझ्याचकडे आहे. आत्राम घराणं हलगेकर यांना नदीत टाकल्याशिवाय राहणार नाही. पक्ष फोडी करणारा पक्ष आता माझं घर फोडण्याचं काम करतोय.
असा आरोप शरद पवारांचं नाव न घेता ajit pawar गटाचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांनी केलाय. उमेदवारीवरूनच वादाला सुरुवात गेली अनेक वर्षांपासून होत आहे. आत्राम यांची मुलगी आणि जावई यांच्यासोबत राजकारणात सक्रिय होते. या दरम्यान मुलीने जिल्हा परिषद अध्यक्ष, सभापती, सिनेट सदस्य अशा पदावर काम केलंय. आता त्यांना आमदारकीचं स्वप्न पडलंय. त्यांची राजकीय महत्वाकांक्षा जागृत झाली आहे. त्यामुळेच गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या विधानसभा उमेदवारीवरून वाद निर्माण झालेला आहे. त्यातूनच मुलगी आणि जावई यांनी वेगळा मार्ग निवडण्याचा निर्णय घेतला अशी चर्चा सध्या आहे. bhagyshree atram यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये तणाव वाढल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आत्रामांचं राजकीय भविष्य कसं असेल यावर सर्वांचं लक्ष आहे. ajit pawar म्हणतात, मी चूक केली, तुम्ही करू नका. जनसन्मान यात्रेनिमित्त ajit pawar अहेरी तालुक्यातल्या आलापल्ली इथं आले होते. त्यावेळी त्यांनी आत्राम कुटुंबातल्या संघर्षावर भाष्य केलं. ते म्हणाले, घर फोडण्याचं काम काही जण करत आहेत. घरात फूट पडणं समाजाला आवडत नाही. मी चूक केली, तुम्ही ती करू नका. लग्नानंतर मुलगी सासरी जाते, पण धर्मराव बाबांनी तुम्हाला इथेच राजकारणात संधी दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं. वस्ताद कुस्तीचे सगळे डाव शिकवतो आणि एक डाव राखून ठेवतो असा इशारा सुद्धा अजित पवारांनी यावेळी bhagyshree atram यांना दिला. ज्या बापाने जन्म दिला त्याच्याच विरोधात लढणार का, असा प्रश्न सुद्धा अजित पवारांनी यावेळी उपस्थित केला होता. एकूणच Maharashtra ला आता वडील विरुद्ध मुलगी असा संघर्ष बघायला मिळणार आहे. वडील ajit pawar गटाकडून तर मुलगी शरद पवार गटाकडून लढणार एवढं नक्की झालंय. असाच एक संघर्ष Maharashtra त आणखीन एका ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नाशिकच्या दिंडोरीमध्ये विधानसभेचा माजी सभापती नरहरी झिरवळ यांना त्यांचाच मुलगा गोकुळ झिरवळ आव्हान देणार आहे. इथेही ajit pawar गट विरुद्ध शरद पवार गट असा सामना रंगण्याची शक्यता आहे. गोकुळ झिरवळ लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण शरद पवारांनी भास्कर भगरे यांना उमेदवारी दिल्यामुळे गोकुळ झिरवळ यांचा हिरमोड झाला. लोकसभा नाही तर विधानसभा असं म्हणत त्यांनी शरद पवारांकडून वडिलांच्या विरोधात उमेदवारी मागितली आहे. पण नरहरी झिरवळ म्हणतायत, मी त्याचा बाप आहे, तो माझा नाही, आजही तो माझा ऐकेल. त्यामुळे झिरवळांना कुठेतरी मुलगा पुन्हा एकदा विचार करेल असं वाटतंय. पण जर तसं झालं नाही तर अहेरीमध्ये वडील विरुद्ध मुलगी आणि नाशिकच्या दिंडोरीमध्ये वडील विरुद्ध मुलगा अशी लढत Maharashtra ला पाहायला मिळणार आहे. आणि दोन्ही ठिकाणी ajit pawar गट विरुद्ध शरद पवार गट असाच सामना होणार आहे. तुम्हाला या कौटुंबिक लढतींबाबत काय वाटतं? अशी लढत झाली तर मतदार कुणाला मतदान करतील? राजकीय अँबिशन बाळगणं वाईट नाही, पण आपल्याच वडिलांचं राजकीय करिअर संपवणं कितपत योग्य आहे? आणि असा संघर्ष टाळता येऊ शकत नाही का? या प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडून अपेक्षित आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.